आता एक मोठी बातमी, धनगर आरक्षणासाठी जलसमाधी आंदोलन आणि दोन आंदोलक सध्या 2 तासांपासून बेपत्ता असल्याचं कळतंय. गोदावरी नदीकाठी आंदोलकांची चिठ्ठी सापडली आहे. जलसमाधी घेत असल्याचं या चिठ्ठीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे आणि दोघांनी नदीत उडी मारल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. धनगर आरक्षणासाठी जलसमाधी दोघांनी घेतली असल्याचं कळतंय. दोन आंदोलक सध्या 2 तासांपासून बेपत्ता आहेत आणि गोदावरी नदीकाठी या आंदोलकांची चिठ्ठी सापडली आहे. जलसमाधी घेत असल्याचं या चिठ्ठीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर दोघांनी नदीमध्ये उडी मारल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Harish Dimote, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हरीश,
आपण जर बघितलं तर धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश केला जावा या मागणीसाठी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा या ठिकाणी गेल्या 8 दिवसांपासून धनगर समाजाचे 6 आंदोलक आमरण उपोषण करत आहेत. मात्र सरकार कुठेतरी दखल घेत नाहीये म्हणून रास्ता रोको करण्यात आला, बोंबाबोंब आंदोलन झालं, टायर पेटवून रस्ता अडवण्यात आला, मात्र तरीही दखल घेत नसल्यानं त्यांनी जलसमाधी घेणार असल्याचा इशारा दिलेला होता. त्या 6 जणांपैकी 2 जण जे आहेत, ज्यामध्ये प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे यांनी आम्ही टॉयलेटला जाऊन येतो असं बाकीच्या आंदोलकांना सांगितलं आणि गाडी घेऊन ते त्या ठिकाणावरून निघाले आणि पुढे प्रवरा संगम आहे गोदावरी संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या सीमेवरती असणाऱ्या ज्या नदी आहे त्या ठिकाणी ते पोहोचले आणि त्यानंतर मागून हे जेव्हा आंदोलक इतर त्यांना शोधण्यासाठी गेले तेव्हा ती गाडी त्यांना त्या ठिकाणी मिळून आली आणि त्या गाडीमध्ये एक चिठ्ठी सापडली ज्यामध्ये आम्ही दोघे जण जलसमाधी घेत आहोत, याला सर्वस्वी सरकार जबाबदार आहे अशा आशयाची चिठ्ठी देखील त्या गाडीमध्ये सापडली आहे. त्यांच्या चपला देखील त्या पुलावरती सापडल्या. त्यामुळे या दोघांनी खरंच या नदीमध्ये उडी घेतली आहे का अशी आता शंका उपस्थित केली जाते. त्यांचा शोध जो आहे तो आता नागरिक आणि पोलिसांकडनं देखील सुरू आहे. त्यांचे फोन देखील बंद येत आहेत. त्यामुळं त्यांनी खरंच जलसमाधीचा जो इशारा दिलेला होता तो त्यांनी पूर्ण केलाय का अशी शंका उपस्थित होते. आपण जर बघितलं तर 5 वर्षांपूर्वी हे जे ठिकाण आहे याच ठिकाणी आप्पासाहेब शिंदे हा जो मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी याने जलसमाधी घेतली होती, अगदी त्याच ठिकाणी या धनगर बांधवांच्या चपला मिळून आल्या, गाडी मिळून आली आणि चिठ्ठी देखील सापडली की आम्ही जलसमाधी घेतोय. त्यामुळे आता यांचा शोध जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे म्हणता येणार नाही की ते त्यांनी जलसमाधी घेतली आहे. मात्र त्यांनी जो इशारा दिलेला होता त्या इशाऱ्यानंतर आता पोलीस सतर्क झालेत, नागरिक आणि पोलीस देखील या दोघांचा शोध घेतात.
हरीश, वेळोवेळी अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद.